संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी प्रकृतीचा विचार न करता प्रामाणिकपणे उपोषण करून समाजाला न्याय देण्यासाठी कष्ट घेतले, त्याबद्दल त्यांचे आभार. राज्यभरातील मराठा सेवकांनी, विशेषतः मुंबई आणि नवी मुंबई शहरातील मराठा सेवकांनी आंदोलन काळात खूप कष्ट घेतले, त्याबद्दल त्यांचे आभार. सरकारने मुंबईत आलेल्या मराठा बांधवांची रसद तोडून केलेला पोटामारा पाहून राज्यभरातील मराठा, मुस्लिम, दलित, ओबीसी व इतर बांधवांनी उत्स्फूर्तपणे शिदोरी पाठवून दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. मुंबई, नवी मुंबई व परिसरातील चाकरमानी, नोकरदार, सर्वसामान्य नागरिक कुठलीही परकेपणाची वागणूक न देता प्रसंगी थोडाफार त्रास सहन करून मराठा बांधवांना बळ दिले, त्याबद्दल त्यांचे आभार. पोलीस प्रशासन, प्रामाणिक पत्रकार मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस प्रशासन, रेल्वे प्रशासन यांनीही जे काही सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे आभार. विविध पक्षातील राजकीय मंडळींनी राजकारणापलीकडे जाऊन मराठा बांधवांच्या मागण्यांना पाठिंबा दर्शविला, त्याबद्दल त्यांचे आभार. विविध माध्यमांतून मराठा बांधवांची भूमिका मांडणाऱ्या, समर्थन देणाऱ्या, साथ देणाऱ्या, सहकार्य करणाऱ्या सर्व स्तरातील लोकांचे आभार. मेनस्ट्रीम मीडियाने आंदोलन विरोधात बातम्या चालवल्या तेव्हा मराठा सेवकांनी सोशल मीडियाचा यथायोग्य वापर करून आंदोलन चर्चेत ठेवले व आंदोलनाची खरी बाजू जनतेसमोर मांडली, त्याबद्दल त्यांचे आभार. अनेक जणांनी आपण केलेली मदत या हाताची त्या हाताला कळू न देता सामाजिक उत्तरदायित्व पार पाडले, त्याबद्दल त्यांचे आभार. तसेच ज्यांच्यामुळे मराठा बांधवांना आपले परके हा फरक करणे अधिक सोपे झाले, असे सोशल मीडियात गरळ ओकणारे लोक, मराठा आंदोलकांची गैरसोय करणारे सरकार, बदनामी व विरोध करणारी राजकीय मंडळी, गरजेपुरता मराठ्यांचा वापर करणाऱ्या धार्मिक संघटना, मराठा समाजातीलच दिशाभूल करणारे दलाल आणि स्वार्थी मंडळी, मराठा बांधवांच्या आंदोलनाला डिवचणारे प्रसिद्धी पिपासू समाजकंटक, वाचाळवीर आणि जातीवादी लोक, या सर्वांचेही आभार. राज्याच्या खेडोपाड्यातून लक्षावधी मराठा बांधव मुंबईत आले. त्यांनी महाराष्ट्रातील स्वतःचे अस्तित्व जगाला दाखवले. सरकार समोर व्यथा मांडल्या, अनेक हालअपेष्टा सहन केल्या, पण कोठे गाऱ्हाणे केले नाही. त्या तमाम मराठा बांधवांचे मनापासून आभार. एकत्र राहू, काम करत राहू.